Welcome Kurale बंधू.
नमस्कार.
चंदन, मदन, तुम्ही पण बसा.
नाही, एका जागी जास्त वेळ नाही बसतायत. काल दादानी
आम्ही तीन भाऊ एकत्र आलो ना तर एका तासात अख्खी गाडी खोलतो आणि पुन्हा जोडतो.
दोघांनाही मीच ट्रेन केलंय.
दादाला पण तू ट्रेन केलंयस?
बघा, हा पण सांगतोय.
बस, तुम्ही दोघंही काही कामाचे नाही.
आज तिकडे मोठी पूजा झाली आहे, आलाच आहात तर प्रसाद घेऊन जा.
हो, तशी जेवणाची वेळ झालीच आहे ना.
तो प्रसाद आहे, थोडाच घ्यायचा असतो.
हो दादा, तुम्हा तिघांसाठी थोडाच घेणार, मी मात्र पोटभर खाणार.
पहिला शॉकीच्या जिभेलाच दिला पाहिजे.
माझ्या मागे गुंड लागलेत.
अहो, आमच्या इथे बाई आलेली, पाहिलेली, बोललेली चालत नाही हो.
आणि आमच्या दादाला कधी आम्ही बाईशी बोललोय हे कळलं ना तर आमची मागणं पंचायत होते. मला काय घाबरवतोस रे?
तुम्ही इथवर आलाच आहात तर घरी चला ना.
दादा, कोणाशी बोलताय तुम्ही?
इथे कोणी नाहीच आहे, मग बोलणार कोणाशी?
एक कॉफी प्लीज.
गाडीत कोण आहे?
चंदनदा, मदनदा, तुम्ही दोघांनी काहीतरी डेंजरस कांड केलाय.
आता काय करायचं?
त्रिपम मार्गबंदिस्तम, त्रिपम मार्गबंदिस्तम. वय काय नाही, माझ्या आजोबाचं.
मा- माझं ते मला कसं माहिती असणार?
एक खून माफ पाहिजे होता, पहिला तुझाच खून केला.
मला व्हिडिओसाठी कॅप्शन पण सुचलाय, गेलो जरी जगातून, रील्स टाकू ढगातून.
कडा.
कामिनीजी कुठे आहात तुम्ही?
कुठल्या कामिनीजी? सदाशिव पेठेतल्या की कोथरूडच्या?
तुम्ही तिला शोधताय ना, ती माझ्या मागे.
अंगाला शेवाळ लागायच्या वयात काटा नसतो येऊ द्यायचा. कुरळे बंदूक कुणाच्याही वाटेला जात नाही.
आणि गेले
तर त्यांची वाट लावल्याशिवाय राहत नाही.
तुम्ही काय येडे आहात का?
टोटल. तुझं माझं काही भांडण आहे? तुझी माझी काही दुश्मनी? तुमचं तुम्ही बघून घ्या. आमच्याकडून नेमकी काय मदत पाहिजे तुम्हाला?
एक वस्तू घेऊन यायची.
My God!
Over होतोय.
Oh oh my God.
Bus.